बघू शकता मित्रांनो, सफरचंदाचं झाड कसं आहे. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. तर आम्ही सफरचंदा शेतात. हे बघा, नळी तुटलेली आहे. आणि ते बघा माझा मित्र मागे. अरे चाल रे गड्या, चाल रे गड्या. त्याचा खोल लाईन आहे, पण हे नळी तुटली ना रे गड्या, म्हणून तर पाणी इकडे चाललं एक साईडले. हे आण रे अबे हराम कोरा, ते लावेलात ना बाकीच बरोबर. कुठे मोठीच आहेत ना, पेंचीसनं काढेल आता एवढं. हां,
काय काढू?
हे काढ ना.
अरे बाप बाप, सरपंचांना सरप आहे ना.
वळ.
अशी अशी दाबाती दोन, अशी दाबाती दोन आता.
हां.
हे ठोकून अंग जेवलं ते बा.
अंगात धुवा लागते ना आता घरी गेल्या.
अरे हिच्यातच येऊन नाही राहिला ना रे.
वळ जोरात साजी वळ. बाय बाय बाय. राम खोरातून काढले काढली.
मोठी लावू ना.
राहू दे ना, हेच नळी आहे ना ती.
मोठी लावू ना आपण ना.
झाली चालू, झाली चालू. ते टेन्शनचं काम नाही.